नदीवर धुणं धुवायला गेली, हातानं घरचं तोंडानं गावचं धुणं धुत होती, आपलं धुणं धुत होती हो, धुणं धुत होती. आणि धुणं धुता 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 रडायला लागली. शेजारी दुसरी एक बसली होती धुणं धुवायला, गावातलीच होती. काय झालं ग म्हणे माय रडायला? काय सांगू म्हणली तुला, काय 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 सांगू म्हणली, काय काय सांगू, कसं सांगू? ती म्हणली सांग तोंडानं, कशी सांगते आता, सांग बाई एवढं रडायला काय झालं? काही नाही म्हटली, फार त्रास आहे म्हटली. काय झालं? आई बापाने मोठं घर मोठं घर म्हणून लग्न करून दिलं. काही नाही म्हटली, मोठं घर पोकळ वासा पुढचं तुम्हाला माहित आहे महाराज, कशाला उगीच नको बाई, फारच त्रास आहे. काय झालं म्हणे? काय म्हणे, काय तो सासरा, काय ती सासू, काय ती नणंद, काय ती जाऊ, सगळ्यांनी त्रास दिला, सगळ्यांनी त्रास द्यायचा पांग फेडून घेतले, सगळं सहन केलं असतं, सगळं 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 एका पायावर सहन केलं असतं, फक्त ही दलिंदर नीट पाहिजे होता. कुठला वाला कळतंय की तुम्हाला महाराज, कुठला वाला? बनसरावयाच्या माय मावल्या, जी साखरपुड्यापासून लग्नापर्यंत भलते फोन करायचा, जो त्या फोनवर म्हणायचा तुझं तोंड बघितल्याशिवाय दिवस जात नाही, आता तो म्हणतोय तुझं तोंड बघितलं की दिवस नीट जात नाही. हा असा पराकाष्ठेचा बदल ज्याने केला त्या येड्यामुळं फसले. लय स्वप्न दाखवली पण काही पूर्ण करायचा भरोसा नाही. सगळ्यात वाटोळ जास्त केलं ते माझ्या नवऱ्याने केलं, मालकाने. आणि हे मी नाही म्हणत, ज्ञानोबाराय म्हणतात, जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवास आहे. बाईला जर सासरवास सहन करायचा असेल ना, बाई सगळं सहन करते, काही लागत नाही. सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं हिनवावं, अख्ख्या जगाने त्रास द्यावा, फक्त नवऱ्यानं म्हणावं सोबत आहे मी तुझ्या, विश्वास आहे माझा तुझ्यावर. बाई सगळे संकट एका पायावर सहन करते, नवरा फक्त साथ देणारा भेटला पाहिजे. तुम्ही वाजवा टाळ्या, वाजवा, तुम्ही वाजवा, तुमच्यासाठी गरजेचं आहे ते. का तरी आमचं बी कौतुक खरंच आणणार आहे की नाही? खरं की नाही? जर तुम्ही मरू द्या, खरं आहे की नाही? माय मावल्या खरं आहे की नाही ग? आयुष्यात कोण चांगला हवा म्हणजे संसार सुखाचा होतो. अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते, माझं पेटल्यावर येईल मला अक्कल, पेटूस तर सांगा, खरं आहे की नाही? तुम्हाला एक्सपिरियन्स आहे का? माझा अनुभव आहे तुम्हाला, तुम्ही संसार करताय की ग? खरं सांगा, संसारात कोण शाणा लागतो? नवरा लागतो, मालक शाणा लागतो. परमार्थाचा तसंच आहे दादा, जसं संसारात मालक शाणा असला की बाई कुठल्या संकटाची भीती बाळगत नाही, तसं आम्हा वैष्णवाचा मालक शाणा असल्यामुळे आम्हाला कुठल्या सासरवासाचं काही वाटत नाही. कारण आमचा विठेवरचा मालक सगळी नाती एवढ्या सामर्थ्याने सांभाळतो की किती संकट पायाशी आली तरी आम्हाला माहीत आहे त्या संकटावर पाय देऊन आम्ही सामर्थ्याने उभा राहू शकतो, एवढी ताकद आमच्या नामात.
तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुणी. कस काय सोपं झालं? शहाणा तो धनी घेतो येथे. माझा मालक फार शहाणा आहे. धनी म्हणजे मालक, फार सामर्थ्यवंत आहे. त्याच्यामुळे मला काही सासरवास होत, पण आम्हाला जे संतांना होत नाहीये, कारण ते त्रासाला त्रास समजतच नाहीये. एवढी ताकद आहे त्यांच्यात त्यांना तोंड द्यायची. पण आपल्याला सासरवास फक्त बायकांना आहे का या कलियुगात? आपल्या सगळ्यांना आहे. आता हा जो सासरवास सांगितलाय तो सासरवास सगळ्यांसाठी आहे. रडतीये बाई, शेजारची बाई म्हणली, बाई जाऊ दे, मरू दे, आता नशीब आहे, नशिबाला कोण बदलतं का? लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले, जे लिहिलंय ते बाई करावंच लागणार आहे. पाचव्याच दिवशी सटवी माथ्यावर आयुष्य लिहिते. मृत्यू सुद्धा कितव्या दिवशी लिहिते? पाचव्याच दिवशी. म्हणून जुन्या बायका पाचव्या दिवशी दिवस रात्र दिवा चालू ठेवायच्या बाळंतीन बाईजवळ. त्याला सटवीची पूजा म्हणली जायचं. सटवीची ये राती जेविना विसंबी ये वाती तैसा ईश्वर निर्णय चित्ती व्हायचं. माऊलींचं वर्णन आहे, हे ठरलेलं आहे, तो भगवंताचा निर्णय आहे, ते व्हावंच लागणार आहे. पाचव्याच दिवशी सटवी लिहिते, बरोबर आहे की नाही? म्हणून जुन्या बायका 5-6 दिवस तरी लेकराचं तोंड जगाला दाखवत नव्हत्या, येड्या नव्हत्या त्या. आमच्यासारखे लय शहाणी. आम्ही लेकरू जन्माला की तिसऱ्या सेकंदाला फेसबुकला पोस्ट टाकतो, baby is come, okay, like subscribe and share. आम्हाला धीर दम असं काही नाहीच आहे महाराज. आणि कलियुग आहे ना, आपल्या सहित सगळ्यांसहित हे जग आहे ना प्रेझेंटेशनवर आहे, कल्पनेवर आहे. हे पुढे सांगेलच मी तुम्हाला, विषय येईलच तो. आपल्याकडे खरं खोटं असं काही नाहीये, ज्याची क्वांटिटी जास्त आहे ते खरं आहे, तिथे क्वालिटी वगैरे अशी काही मान्यता देत नाही या विषयाकडे. मग काय त्रास होतोय तिला. शेजारीन सांगते, बाई एवढं मात्र खरं की जे लिहिलंय ते बदलता येत नाही, पण त्रास कमी करू शकतो. कसं करायचं? कशाला म्हटली एवढे सगळे त्रास देतात, तुझं काय म्हणणं आहे? काही नाही म्हटले, आता सहन होत नाही, लई केलं, आता नाही, आता बादली बी नदीत आणि मी बी नदीत, आता काय ताकद राहिली नाही घरी जायची. ती म्हणली असं नसतं, आत्महत्येसारखं महापातक दुसरं नाही असं मी कुठल्या तरी कीर्तनात ऐकलं, अशी ती बाई म्हटली. सगळ्यात मोठं पाप कुठलं असेल तर कुठलं आहे? आत्महत्या. सगळ्यात मोठं महापातक आत्महत्या. कशाला जीवाला घाबरायचं नाही महाराज. जोपर्यंत जगाचा मालक पाठीवर आहे आपलं काही होणार नाही, आणि जरी काही झालं तरी त्याचा त्रास होण्याच्यासाठी नामचिंतन आहेच की. नको आत्महत्येसारखं महापातक नको. मग काय करायचं? तूच सांग ना, जिवंतपणी तर हे सहन होत नाही, मरायचं तू नको म्हणतेस, मग मी काय करू? अगं सासरवाशी नाही, आई बापाकडे जायची हिंमत नाही. अगं कसा बसा रुपया रुपया जमा करून ह्याच्या पदरात टाकलं, अगं इतकी वाईट अवस्था, आता बापाकडे जर अशी गेले तर बाप जिवंतपणी मरेल ग.
अशा यातना आईबापाला देण्यापेक्षा आपणच मेलेलं बरं की. अगं जगताही येईना मरताही येईना असा सासरवास जीवाला झाला, सांगताही येईना आणि राहू नाही इतका त्रास जीवाला होतोय. नको बाई, तू म्हणतेस ते असू दे महापातक, पण मेल्यावर काय करायचंय, इथला तरी जीव जाऊ दे, तिथलं भोगता येईल पुन्हा. बाई म्हटली नाही बाई असं करावं, कशाला मरतेस तू, नको मरू, कान घे इकडं तुला सांगते, कान घ्या, कान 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 बनसरवळ्याच्या बाया कान घ्या इकडं, हा कान घ्या इकडं, ह्यांना नाही ऐकू आलं पाहिजे, तुम्ही कान घ्या इकडं. हा कशाला सांगायचं म्हणले, एवढं कशाला त्रास करून घ्यायचा, तू कशाला मरतस, काय करू म्हणले, तू नको मरू. मग काय करू, त्यांना मार, तू कशाला मरती, जे तुला त्रास देते त्यांना मार ना कडकडन. ते म्हणले माय आणि मारायचं काय सोपं आहे का बाई, आणि मी मारलं बी असतं पण मेल्यानंतर मी काय सुटणार आहे का, त्यांना मी मारण आणि माझं पहिली माझी ववी ग येरवाड्याच्या जेलात ग, पुन्हा कशाचा संसार आणि कशाचा परमार्थ. नको बाई म्हणली, असं कुठं काही बी शिकवतात का. ती म्हणली मार म्हणजे तसं मार नाही ग, अगं काय सांगू तुला, त्या बनसरवळ्याच्या बनेश्वराच्या कृपेनं चाललेलं ते गाव, तिथंच आई पद्मावतीचं मंदिर आहे, फार सुंदर जीर्णोद्धार केला, अगं कलशारोहणही केला, अगं 5-6 वर्ष झाली सुंदर असं देवाचं मंदिर त्या गावात आहे, त्या पद्मावती देवीची स्वयंभू मूर्ती आहे, तिथं जाऊन सांग तिला, तिला सांग मला असा असा त्रास होतोय, फार ताकद आहे तिच्यात. अगं आई येते, बाप एखाद्या वेळेस निष्ठुर वागेल पण माय पदरात घेतल्याशिवाय राहत नाही, सांग त्या पद्मावतीला तुझं कल्याण केल्याशिवाय सोडणार नाही, तिच्या पदरात टाक, तिला माग मागणं. सत्वर पावगम मला भवानी आई रोडगा पाहिन तुला,
सत्वर पावग भवानी रोडगा पाहिन तुला,
अगं सत्वर पावग मला भवानी आई रोडगा पाहिन तुला,
सत्वर पावग मला भवानी रोडगा पाहिन तुला,
अगं रोडगा पाहिन तुला भवानी आई रोडगा पाहिन तुला,
रोडगा पाहिन तुला भवानी रोडगा पाहिन तुला,
अगं सत्वर पावग मला भवानी आई रोडगा पाहिन तुला, सत्वर पावग मला भवानी आई रोडगा पाहिन तुला,
सत्वर पावग मला भवानी रोडगा पाहिन तुला, सत्वर पावग मला भवानी रोडगा पाहिन तुला.
मग ती सासरवाशीनबाई आई पद्मावतीच्या चरणामध्ये आली. हे बघा, सामर्थ्याने पद्मावतीच्या चारित्र्याचा किंवा चरित्राचा विचार केला तर ही जी शक्तिपीठ आपण मानतो, ही शक्तिपीठ म्हणजे दक्ष प्रजापती यज्ञ करू गेला, शिरच्छेद झाला तयाचा की ज्या वेळेस भगवान शिवाला कुठलीही विचारपत्रिका किंवा कुठलीही निमंत्रण पत्रिका न पाठवता सगळ्यात मोठा महायज्ञ दक्षाने चालू केला, आपल्या नवऱ्याचा अपमान झाला या इच्छेनं आई सती माता स्वतःला स्वतःच्या अग्नीमध्ये जाळून घेतात. त्यावेळेस भगवान शिवाने तांडव करावं आणि भगवान शिवाने जेव्हा आई सती मातेला आपल्या छायेमध्ये आपल्या करांमध्ये घेऊन निघावं तेव्हा जिथं जिथं आई सती मातेची अवयवाची पडताळणी झाली किंवा जिथे जिथे अवयव सांडली गेली तिथे तिथे एक नवीन शक्तिपीठ उभा झाला.
तशी आपण 3.5 पीठं मानतो, पण अनेक शक्तिपीठं आहेत. आता प्रत्येक कोण 108 कोण 112 असं प्रत्येक पुराणांमध्ये वेगवेगळं वर्णन आहे शक्तिपीठांचं. तर त्या शक्तिपीठांमध्ये जिथे कुठं केस पडली तिथं केशायनी माता निर्माण झाली, काशा माता निर्माण झाली. मग जिथं पद म्हणजे चरणाचं पडावं, जिथे पाय पडावे तिथे पद्मावती देवी असं ते स्थानापन्न आहे. म्हणजे जिथं सती मातेचे पद पडले, पाय पडले, तो अवतार म्हणजे पद्मावतीचा. आणि तुम्ही जरा विचार करा बनसरोळेकर, देवाच्या किंवा देवीच्या पायाजवळ गेल्याशिवाय पर्याय स्थिरावायचा आहे कुठं? अर्जुन बसले कुठे होते? पायाजवळ. दुर्योधन बसला कुठे होते? अर्जुन भगवंत मिळाला कुणाला? अर्जुनाला. संत काय सांगतात? माझे चित्त तुझे पायाशी ना. म्हणजे विचार करा, आपल्या गावात त्या शक्तिपीठाचं स्थानापन्न आहे जिथे मस्तक ठेवावं आणि प्रत्येकाची वृद्धिंगता व्हावी एवढी ताकद आहे ती पद्मावती देवी. चरणच आपल्यापाशी, त्यामुळे चिंता करायचं का? मिठी पडली, अगदी सामर्थ्याने मिठी द्यायची चरणाला, विषय संपला ना दादा. मग काय, अशी जगाची मालकीन. कारण देवाने ऐकावं ना ऐकावं, आम्ही रखमाईला सांगावं. देव काय ऐकतो नाही ऐकतो, आमचं कंटाळून कंटाळून झालं. मग आता आम्ही विनवणी करतो. महाराज सांगतात, राही रखमाबाई तुम्हाई होत्या तया, राही रखमाबाई तुम्हाई होत्या तया तया, सेजे हलवूनी जागे करा देवराया, सेजे हलवूनी जागे करा देवराया, सेजे हलवूनी जागे करा देवराया.
राही रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया, राही रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया, जागे करा देवराया, जागे करा देवराया,
जागे करा देवराया. अधिकार आहे तुमचा. पाय लक्ष्मीचे हाती दिसी यावे काकुलती, वेगळा नावा तो हरी मज दिनाचे उद्धरी, वेगळा नावा तो हरी, आणावा तो हरी, वेगळा नावा तो हरी, आणावा तो हरी. तुम्ही आणू शकता, तुम्ही मिळवून देऊ शकता, म्हणून तुमच्या चरणावर मस्तक. मग बनेश्वर मिळवायचा असेल तर आई पद्मावती चरणावर मस्तक ठेवावं लागेल. कारण शिवाच्या पत्नी आहेत ना त्या, त्यांना सांगावं लागतील, आई शक्ती माता पोचवा जगाच्या मालकापर्यंत निरोप, सांगा त्यांना गरज आहे आमच्या संसारिकाला तुमच्या कृपांकिताची, गरज आहे आम्हाला तुमच्या आशीर्वादाची. शक्यच नाही हो त्याच्याशिवाय. अहो मी तर म्हणते देवाचा आशीर्वाद असल्याशिवाय देव सुद्धा आवडत नाही. देव आवडायला सुद्धा देवाचा आशीर्वादच लागतो. बहुत सुकृताची म्हणून विठ्ठली उगाच कसा देव आवडेल?
कृपा.
काही माणसं म्हणतात निघालतो कीर्तनाला, गेलो नाही.
गेलो नाही नाही तुला येऊ दिलं नाही, गेलो नाही काय तुला काम आहे असं नाही, देवाने कामात गुंतवलं, सांगितलं अजून तुझा भाग आला नाही. काही माणसं म्हणतात गेलतो मजा बघून आलो, काही म्हणले बसलो होतो जरा वेळ पटलं नाही मधनं झालं, काही म्हणले शेवटपर्यंत बसलो कळलंच नाही. चुकच नाही तुमच्या, तुमचं पाय कीर्तनाकडे वळत नाही, तुम्हाला कीर्तन कळत नाही, कीर्तनासारख्या धर्ममंडपात तुमचं मन रमत नाही, सुखावत किंवा स्थिरावत नाही. खरंच मायबाप आपला दोष नाही. माऊली सांगतात पूर्वजन्मीचं पाप तुम्हाला भजन करू देत नाही, सगळ्यात मोठी सत्यता आहे. नामासी विनमुख तो नर पापिया, हरिविन धावया तुका म्हणे नाड पाप ठाके हिता आड. माणसं सहज विचारतात ताई पाप पाप म्हणजे काय असतं? येड्या, स्वतःच चांगलं कळत नाही त्याच्यापेक्षा मोठं पाप काय असतं? अजून कसलं पाप पाहिजे सांगा. म्हणून तर आम्ही म्हणलो गोमटे ते करा माझे भार ओझे. आमचं चांगलं आम्हाला कळत असतं तर आम्ही कशाला बोंबलत संसार केला असता, है की नाही? आम्हाला आमचं चांगलं कळत म्हणून आम्ही म्हणतो आमचं चांगलं आमच्यापेक्षा चांगलं तुम्हाला कळतंय, मग आमचं जे चांगलं आहे ते तुम्ही करा, ते आमच्यासाठी आम्हाला वाईट वाटलं तरी ते आमच्यासाठी चांगलं. पण आजकाल आहे ना देवाला नाकारतायत माणसं याच्यात, म्हणजे मला कधी कधी कीव येते त्यांच्या बुद्धिमत्तेची. अरे किती कनिष्ठता म्हणावी, स्वतःचं अस्तित्व मोठं करायला किंवा स्वतःचं अस्तित्व मोठं आहे हे सांगायला आजकालची माणसं देवाला आणि संतांनाही कलंकित करायला मागे पुढे बघत नाही. ज्ञानोबाने भिंत चालवलीच का? तुकोबांचा गाथा तरलाच का? नाथांच्या घरी 36 वर्ष परमात्म्याने कावडीनं पाणी वाहिलंच का? रेड्यामुखी वेद बोललाच का? तुकोबांचं वैकुंठ गमन झालंच का? आपल्यासारख्यांची पात्रता नाहीये रे हे कळण्यात. सामर्थ्याने मला कधीतरी नवल वाटतं, कसा विचार करताय, काय तर्क वितर्क लावताय. ज्ञानोबाने भिंत चालवली, तुकोबांनी गाथा तरवला, रेड्यामुखी वेद बोलवला गेला, संतांची कामं जगाच्या मालकानं केली. हा चमत्कार नाहीये, हे संतांच्या तपश्चर्येचं फळ आहे, ज्याला परमात्म्याची कृपा म्हणायचं. आणि जेव्हा कृपा होते तेव्हा अशक्य शक्य व्हायला कमी नाही पडत. जेव्हा त्याग असतो ना तेव्हा व्यक्ती वाचस्पती होतो. संत सांगतात ते खरं होतं, कारण त्यांच्या आयुष्यात तेवढा त्याग, त्यांनी तेवढं सहन केलं, त्यांनी तेवढं परमात्म्याला समर्पित केलं. देहाचं बंधनच नाहीये त्यांना, आत्म्याशी परमात्मा संलग्न आहे, त्यामुळे शरीर आलं काय आणि गेलं काय फरक नाही पडत आहे त्यांना. पण आम्ही जी माणसं आहेत, आम्ही माणसं मात्र संसारिक आहेत, आम्ही मात्र सासऱ्याच्या आश्रयाखाली बसलोय. सगळ्यात त्रास देतो तो आमचा सासरा आहे, त्याच्या आश्रयाखाली आहोत आम्ही. कुठला सासरा गमाय आता हिनं लाईनीनं सांगायला देवीला चालू केलं. बाई सगळ्यात पहिला त्रास देतो तो सासरा, त्याचं नाव आहे दंभ. कुठल्या सासऱ्याचं नाव काय त्या? दंभ. दंभ नावाचा सासरा आहे. माऊली फार गोड सांगतात, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म.
जिथे शुद्ध अंतकरण नाहीये, पवित्र नजर नाहीये, तिथे कितीही परमार्थ केला तरी तो कल्पना आहे, त्यात सत्यता. म्हणजे माऊलींचं वर्णन असं नाहीये की योग करू नये, करा, पण आपलं कसं आहे, आसोनी जमणार आहे का आपल्याला? योगी व्हायचं म्हणजे समाधी लावावी लागते. समाधी लावायची म्हणजे कुंडलिनी शक्ती जागृत करावी लागते. कुंडलिनी शक्ती जागृत करायची म्हणजे शरीरामध्ये 72,000 नाड्या, 24 नाड्या प्रधान, 3 नाड्या प्राणवाहक, इडा, पिंगला, सुषुम्ना यातनं माणसाचा प्राणवायू वाहतो. पूरक, रेचक, कुंभक श्वसनाचे 3 प्रकार, याच्यावर ज्याचं अधिराज्य आहे. 3.5 वेडे घमसली कुंडलिनी शक्ती बेंबीच्या देठापासनं षडशस्त्राचं भेदन करत ब्रह्मरंध्रात जाऊन मिळते, त्यावेळेस माणसाला समाधी लागते. हे कळल्यावर लावा, कळलं की लावू आपण. अहो, कळलं तरी लावायला ताकद फार. कळणं सोपं आहे, वळणं अवघड आहे. कळत नाही असं कुणी नाही जगात, सगळ्याला सगळं कळतं, माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला कळतं. कळत कसं नाही? एखाद्यानं सकाळी मांसाहार केला, दुपारी चल मन बरोबर त्याला पंढरपूरला येईल का? सकाळी मांसाहार केलेला व्यक्ती दुपारी विठ्ठलाच्या मंदिरात येईल का? का नाही येणार? आज नाही गे, आज चुकीचं खाल्लंय, उद्या जाऊ. उद्या पवित्र होतो तू. आणि हे काय लॉजिक आहे परमार्थाचं? सोमवार गुरुवार खायचं नाही, बाकी दान खाऊन हाणायचं, तेवढं कशाला सोडायचं? तेव्हा बी खायचंच की. तुम्हाला असं वाटतं का सोमवार गुरुवार देव बघतो आणि बाकीचे डोळे झाकतो, तू खामी बघत नाही, तू खामी बघत नाही, तू खामी बघत नाही, असं करतो? हा, उगा दिखावा केला हो, दंभ धर्म. कसा आहे हा दंभ धर्म, निस्ता दिखावा. लोक आम्हाला ज्ञान शिकवतात. एखाद्याच्या सोप्यावर बसावं ते आम्हाला म्हणतात, ताई आपण खात नाही जास्त जास्त, आपण खात नाही जास्त कधीतरी, आपण पित नाही जास्त जास्त कधीतरी, हा, पण आपल्याला दिखावा आवडत नाही. आपणही माळ घातली असते, पण आपल्याला दिखावा आवडत नाही. आपली मनाची माळ कसली? म्हणजे तुझ्या मनावरची, मनाची म्हणजे मनावरची. करू वाटलं तर, नाही करू वाटलं तर मनाची माळ आहे. आपल्याला दिखावा जमत नाही, आपल्याला तसला भामटेपणा जमत नाही. काय लोका माळ केल्यास तरी खरंय, गळ्यात माळण पोटात का, आपली मनाची माळ आहे. म्हणजे मी भामटी, म्हणजे आम्ही माळा घालून फिरतो, आम्ही वाऱ्या करतो, आम्ही नालायकच की. आमची वरची आहे, तुझी मनाची आहे. तू पवित्र, आम्ही अपवित्र. लोक ज्ञान शिकवतात हो महाराज लोकाला, लय ऐकीत सांगतात मनाची माळ आहे, मनाची. अरे कशी असती मनाची दादा? अरे गळ्यात तुळशीची माळ असावी, कपाळाला गंध असावा, दारात तुळस असावी, देवघरात विठेवरचा मालक असावा. अरे राक्षस जरी दारात आला वैष्णवाच्या तरी त्यांना दुर्बुद्धी दारात सोडून घरात सद्बुद्धीनेच प्रवेश करावा, एवढी ताकद वैष्णवात आहे. त्यालाही वाटावं ज्याच्या घरात चाललोय ते येड नाही, आणि ते जरी येड असलं त्याचा बाप लय शाना आहे. आणि त्याला त्रास दिला तर ते माफ करील, पण त्याचा बाप आपल्याला माफ करणार कळेल ना त्याला, त्याचा मालक लय शाना आहे. काय हरकत आहे मी वैष्णव आहे सांगायला?
काय हरकत आहे मी हिंदू आहे सांगायला? कशाला लाजताय? हा, हे घाल माळ. वैभव लागतं रे त्याला, पुण्य लागतं, सामर्थ्य लागतं, पावित्र्यता लागते. उगाच कुणाच्याही गळ्यात माळ पडत नाही. भाग्य फार लागतं. टाळ्या कोण वाजवतोय? हेच तर कलियुग आहे. दंभ धर्म महाराज बरं का. हा, ती तुम्ही जे कलियुग कलियुग म्हणता ती हीच आहे. हा, लय अवघड दादा, नवल वाटतं मला लोकांचं. लोक स्वतःच्या सॅटिस्फॅक्शनसाठी, स्वतःच्या समाधानासाठी कुणालाही नाव ठेवायला तयार आहेत. कुणालाही, ज्यांना काही ज्ञान नाही. बरं, मी ज्ञानाचं मरू द्या, ज्ञान आपल्यालाही नाहीच आहे, पण ज्यांना थोडीफार माहिती नाहीये ती माणसं वारकरी संप्रदायाला म्हणतात काय खरं राहिलंय. अरे खरं राहिलं नाही असं नाही, तुम्ही खरं स्वीकारायला तयार नाही आहात. त्यात सगळं खरंच आहे, पण तुम्ही स्वीकारत नाही. तुम्ही जो करताय तो खोटेपणाच आहे. मग तो परमार्थ योग याग विधी येणे नोहे, तो काही सिद्धीला जाणार नाही. असत्य नको, सत्य. आणि मला माहीत असावं, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, बाकी सगळं जगत भास आहे, इमॅजिनेशन आहे, कल्पना आहे. पण हे कलियुग आहे. चाणक्य 5000 वर्षापूर्वी सांगतात ही माणसं कल्पनेतच जगतात. हे ते चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. खरं आहे की खोटं आहे? इथे चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. चुकून पाचवा खरं बोलला तर चार मिळून त्याला खोटं ठरवते ती क्वांटिटी. तुम्हाला सोपं करून सांगते, नीट ऐका. कुठल्या ग्रंथात लिहिलं होतं दिवाळीत मोती साबण वापरायचा? कुठला हिंदू धर्माचा ग्रंथ, सनातन धर्म? नाही, नाही, तरी सुद्धा 90% महाराष्ट्र, 90% महाराष्ट्र, कीर्तनकारापासून व्यापाऱ्यापर्यंत, शेतकऱ्यापासून राजकारण्यापर्यंत सगळी माणसं दिवाळीला मोती साबण का? कल्पना, ऍडव्हर्टाइजमेंट, क्वांटिटी जास्त आहे ना. दिवाळीच्या 2 महिने आधीपासून ऍडव्हर्टाईज लागते, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. दिवाळी त्रेतायुगापासून आहे रे. आम्ही म्हणजे माणसं बघा ना, आम्ही तत्व वगैरे लावत नाही जिथं लावायला पाहिजे. वापरू नये किंवा वापरावा असं काही माझा भेद नाहीये. मी तुम्हाला उदाहरण सांगते की अशी आपली परिस्थिती लोक आहे ती. ही तर अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्यावर नाही. कळलं त्याला, कळलं महाराज. आमचं लय अवघड आहे, भामट्यावर आहे पण संतावर. आणि पुन्हा म्हणायचं परमार्थ असं. अरे तू कुठं गेला ती बघ ना, तू जिथे गेला तो परमार्थ आहे का हे बघ. जयाचे आहे का धड नाही, तयासी पवित्र पुससी काही. तुला योग्य गुरु मिळत नाही हे सुद्धा तुझ्या पापाचंच लक्षण आहे की तुला परमार्थ खरा सापडत नाही.
तू ज्याला मानतो तीच येडा, मग तुला काय खरं खोटं कळायचंय आहे की नाही? तू ज्याला मानतो त्याच्यावरून तुझी पात्रता कळते की नेमकं तू कुठल्या बुद्धिमत्तेचा आहे, कळतं की नाही? पण विनंती आहे, द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान आणि तया कैचे कीर्तन घडेल ना आम्ही. ज्याचं गुरुच असत्याची लागवड करून घेणार आहे त्याला कीर्तन काय, संकीर्तन काय, परमार्थ काय आणि चिंतन काय फळ मिळणार? कारण सासराच दंभ आहे ना याचा. हा ज्याच्या आश्रयाखाली आहे, सासरा म्हणजे घराचा मालक झाला की नाही? तुम्हाला अभंग कळतोय ना? सासरा म्हणजे कोण झाला घराचा? मुख्य झाला की नाही? मुख्य आता नाही राहिला, पण असू दे, पहिल्या काळात महाराज बरं का, सासरा घराचा कोण असायचा? मुख्य असायचा, मुख्य अधिकारी असायचा. पैशाचा व्यवहार त्याच्या हातात, कामं कशी करायची, कुठली करायची, कुणाच्या हातात? सासऱ्याच्या हातात. मग सासरा म्हणजे झाला मालक. आता ज्याचा मालकच दंभ त्याला काय परमार्थ गोड लागणार? मग आमचा मालक जाई न गे माय
तया पंढरपूर आपुलिया.
भेटे न माहेरा. आमचा मालक इतका शहाणा आहे, सर्व सुकृताचे भेटलो मला.
आगर.